म्हणून मोठमोठे बॅनर लावले, परंतु आज तब्बल नऊ महिने झाले निविदा प्रक्रिया उघडण्यात आलेली नाही. जाणून बुजून शहरवासियांना वेठीस धरलं जात आहे. अजून किती जणांचे जीव जायचा आपण वाट बघत आहात. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली होती की शहरातील जे एकोणसाठ रस्ते आहेत, एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर आहेत, हे काम कोण अडवतंय?
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. तुम्ही दडपशाही करू नका. माझी विनंती आहे, विनाकारण जनतेला तुम्ही करू नका, जनतेला तिरडीला आणू नका. तुम्ही कुणाच्या सांगण्यावर दडपशाही करताय? तुम्ही लोकशाहीला लोकशाहीचा गळा घालू शकत नाही तुम्ही. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, तुम्हाला तुम्ही तुम्ही सुद्धा तुमचे लेकरं बाळ ह्या रस्त्याने चालतात. तुम्ही आम्हाला एकट्यामध्ये सांगताय की रस्ता दुरुस्त झाले म्हणजे रस्ता दुरुस्त व्हायचा आलं म्हणते. तुम्ही तुमचं काम करा. माझी विनंती आहे तुम्हाला, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही विनाकारण तुम्ही विनाकारण वाद वाढवायला लागलात. पोलीस प्रशासनाला माझी विनंती.
धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान अभियानांतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामधील एकोणसाठ रस्ते होते. त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची आवड अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत, एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिने झाला रखडली होती, आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत, एकोणसाठ डी पी रोड, प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा दि-, मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये बडे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे, हे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलंय, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.